पहिल्या सामन्यापूर्वीच चेन्नई सुपर किंग्सचे बारा वाजले, एका पाठोपाठ तीन धक्के. सविस्तर माहिती बघूया. I P L स्पर्धेतील पहिला सामना बावीस मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यात होणार आहे. या सामन्यापूर्वी चेन्नईच्या गोटात खळबळ उडाली आहे. सामन्याला अवघे काही दिवस उरले असताना तीन धक्के त्यांना बसले आहेत. I P L दोन हजार चोवीस स्पर्धेत पहिलाच सामना चेन्नई सुपर किंग्स आणि बंगलोरमध्ये होणार आहे. मात्र या सामन्यापूर्वी चेन्नई सुपर किंग्स संघाचं टेन्शन वाढलं आहे. याला कारण ठरलं ते श्रीलंका विरुद्ध बांगलादेश सामना. या सामन्यात एकूण चार खेळाडू जखमी झाले. यापैकी दोघांना स्ट्रेचरवर नेण्याची वेळ आली, तर एका खेळाडूच्या दुखापतीचं गांभीर्य ओळखून त्याला तात्काळ रुग्णालयात देखील नेण्यात आलं. यात चेन्नई सुपर किंग्सचा स्टार खेळाडू जखमी झाला आहे. दोन खेळाडू दुखापतींमुळे आधीच सामन्यांच्या मुकले आहेत. आता बांगलादेशचा वेगवान गोलंदाज मुस्तफिजूर रहमानची दुखापत खूपच गंभीर आहे. त्याला स्ट्रेचर वापरून मैदानावर काढण्यात आलं आहे. श्रीलंकेचा संघ सध्या बांगलादेशच्या दौऱ्यावर आहे. दोन्ही संघांमध्ये तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका पार पडली. यावेळी मुस्तफिजूर रहमानला शेवटच्या सामन्यात दुखापत झाली. मुस्तफिजूर रहमानला क्रॅम्पमुळे मैदान सोडावे लागले. बेचाळीसव्या षटकातील शेवटचा चेंडू टाकताना जमिनीवर पडला. अठ्ठेचाळीसव्या षटक टाकताना पहिल्याच चेंडूवर पडला. त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने मैदानाबाहेर काढावे लागले. बांगलादेश cricket ने मुस्तफिजूरच्या दुखापतीबद्दल अद्याप कोणतीही माहिती दिलेली नसून I P L दोन हजार चोवीस स्पर्धा सुरू होण्याआधी सुरू होण्याआधीच चेन्नई सुपर किंग्सच्या दोन खेळाडूंना दुखापतीचा सामना करावा लागला होता. त्यामध्ये डेव्हिड कॉन्वे आणि मातिशा पाथिराना दुखापतग्रस्त झालेले आहेत. त्यामुळे या स्पर्धेत खेळणं कठीण असल्याचं बोललं जात आहे. कॉन्वेला ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत अंगठ्याला दुखापत झाली आणि त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. न्यूझीलंडचा सलामीचा फलंदाज I P L दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला सामन्याच्या मुकण्याची शक्यता आहे. चेन्नई सुपर किंग्सचा संपूर्ण संघ ms dhoni कर्णधार, मोईन अली, दीपक चहर, तुषार देशपांडे, शिवम दुबे, ऋतुराज गायकवाड, राज्यवर्धन हंगरगेकर, रवींद्र जडेजा, अजय मंडल, मुकेश चौधरी, मथिशा पाथिराना, अजिंक्य रहाणे, शेख रशीद, Mitchell Snell, Shaikh Rashid, Nishant Sandhu, Prashant Solanki, Maheesh Theekshana, Rachin Ravindra, Shardul Thakur, Daryl Mitchell, Sameer Rizvi, Mustafizur Rahman, Avinash Rao Aravelly आणि डेव्हिड कॉन्वे अशी ही चेन्नईची संपूर्ण टीम आहे. परंतु त्यांना जबर दोन धक्के बसलेले आहेत. आता बघूया यामध्ये ते कोणाची रिप्लेसमेंट करून घेतात की ह्याच संधी ह्याच चेहऱ्यांना संधी देतात. कुठली माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून I P एलच्या ताज्या बातम्या आपल्याला ह्या चॅनलद्वारे मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओसह आपण मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.